नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण तेलातलं वांगं बनवणार आहोत पाण्याचा न वापर करता. इथे मी एक पाव वांगे घेतलेले आहेत, त्याचे काटे काढून घेतलेत आणि अशा पद्धतीने आपल्याला वांगे चिरून घ्यायचे आहेत. आपण मस्त असं सुक्कं वांगं बनवणार आहोत तेलातलं, खूप मस्त लागतं हे खायला आणि अगदी सोप्या पद्धतीने हे वांगं बनवणार आहोत आपण. तर या ठिकाणी मी सर्व वांगे कापून घेतलेले आहेत बघा अशा पद्धतीने. आणि वांगे कापून झाले की आपल्याला पाण्यामध्ये घालायचे आहेत, जेणेकरून हे काळे पडणार नाहीत. आता आपण मसाला करायला घेऊयात. इथे छोटा एक चमचा जिरे घेतले, भाजलेले शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर आणि भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे. इथे मी खोबऱ्याचा किस वापरला आहे, तुम्ही अख्खं खोबरंही वापरू शकता चिरून. तर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, मी आता मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. यामध्ये आता मसाले घालूयात. हळद घालायची अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा. इथे मी काळा मसाला वापरते साठवणुकीचा, तुम्ही कुठलाही वापरू शकता तुमच्याकडे जो आहे तो. चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालायचं. इथे मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं पाणी घेतलं आहे आणि पाणी घालून आपल्याला हा मसाला ओला करून घ्यायचा आहे. आता बघा, जे आपण वांगे चिरून घेतले होते त्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. खूप कमी वेळामध्ये ही भाजी बनवल्या जाते आणि खायला तर खूप छान लागते. 10 ते 15 मिनिटांमध्ये भाजी तयार होते. आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल नाही करायचा आहे. बघा, या अशाच पद्धतीने मी सर्व वांगे भरून घेते. मस्त लागतं मसाल्याचं वांगं, तेही फक्त तेलातलं. आपण बऱ्याचदा मसाला वांगं बनवतो पण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते वांगं शिजवतो, तर आपण हे फक्त तेलामध्ये शिजवणार आहोत. इथे कढई ठेवली आहे गॅसवरती, तेल घालायचे, तेल थोडंसं जास्त घालायचं. आता तेल छान गरम झालं की मी वांगे घालून घेते तेलामध्ये बघा. आणि आपल्याला हे वांगे छान 1 ते 2 मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचेत. आता जो राहिलेला मसाला आहे तोही घालून घ्यायचा आहे वरून आता. आणि मस्त असे वांगे आपल्याला 1-2 मिनटं तेलात परतून घ्यायचेत, जेणेकरून वांगे छान भाजल्या जातील आणि जो मसाला आहे तोही मस्त भाजला जातो तेलामध्ये. वांग्यांचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला वांगे भाजून घ्यायचेत. बघा, कलरही त्याचा चेंज होतोय बऱ्यापैकी. माझी मुलं वांगे खात नाहीत बऱ्याचदा, तर मी अशा पद्धतीने भाजी बनवली ना तर ते वांगं खातात. म्हणजे त्यांना मसाला वांगं आवडतं, पण रस्सा केला की त्यातलं वांगं बिलकुल खात नाहीत. तर खूप मस्त लागतं अशा पद्धतीने एकदा करून बघा तेलातलं वांगं. बघा, आता मस्त असे वांगे आपले भाजलेले आहेत, कलरही त्याचा चेंज झाला आहे. तर आपल्याला या ठिकाणी गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि पॅक कसं झाकून आपल्याला हे वांगे आपल्याला बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचेत वाफलून. गॅस बारीकच ठेवायचा एकदम, नाहीतर वांगे करपतात पटकन लगेच गॅस फुल असेल तर. तर मधून अधून 1-2 वेळा हलवायचे आपल्याला, मिक्स करून घ्यायचे वांगे.
खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली अशी करून घ्यायची, जेणेकरून वांगं व्यवस्थित शिजल्या जाईल. तर बघा तुम्ही अशा पद्धतीने मिक्स करून घेऊयात. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. इथे आपल्याला हे वांगं बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. इथे कुठेही गॅस फुल करायचा नाही आहे. गॅस फुल केला तर आपला मसाला आणि वांगं करपू शकतं, कारण आपण इथं पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. हे आपण तेलामध्ये शिजवलेलं आहे, त्यामुळं चव तर अप्रतिम लागते. याला मी 2 वेळा हलवून घेते बघा वांग्यांना, जेणेकरून खाली करपणार नाहीत. अगदी 10 मिनिटांमध्ये हे वांगे छान शिजल्या जातात. तर मस्त अशी आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे बघा, सुकी वांग्याची तेलातली भाजी खूप मस्त लागते खायला, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.